माननीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, अकोले विधानसभा यांच्या विशेष प्रयत्नातून ब्राम्हणवाडा ते खुंटेवाडी रस्त्याची सुधारणा आदिवासी उपयोजना सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस प्रशासकीय मान्यता रक्कम ऐंशी रुपये लक्ष या कामाचा भूमिपूजन समारंभ खुंटेवाडी गावात संपन्न झाला. ह्या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व समस्त ग्रामस्थ खुंटेवाडी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
चला, फॉरवर्ड बघून घ्या आता.
सम्राट आमदार म्हणून तुमची ओळख आहे. तुमच्या काळात जेवढी कामं झाली आतापर्यंत कोणत्या आमदाराला करता आली नाही. आणि ही कामं चालू असताना एखादा कार्यक्रम असतो आठ साडेआठ वाजता सकाळी, तर तुम्ही जवळजवळ माझ्या हिशोबाने सकाळी चार पाच वाजता उठत असाल. तेवढी एनर्जी या वयात येते कुठून?
सगळ्यात महत्वाचं, अजून माझं काय वय झाल्याचं तुम्हाला वाटत. आणि दुसरी गोष्ट की लोकांचं प्रेम इतकं आहे, हे प्रेम म्हणजे टॉनिक आहे की नुसतं लोकांच्या नजरेला नजर भिडवली आणि लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद पाहिला की एकदम जीव जीवन उल्हासित होतं, आनंदमय होतं. आणि मग सकाळी आलो, त्या सगळ्या मावश्या गोळा झाल्या, ओवाळलं, सगळेजण स्वागताला, आणि त्यांचा जो विश्वास आहे प्रत्येक माणूस, मी तुम्हाला सांगतो की जे गावाळून ओवाळून टाकलेले पुढारी त्यांना मी बाजार उठवला.
बोंबलून बोंबलून थपीला लागले. तर हे सगळं होण्यासाठी तेवढी ऊर्जा लोकांनी माझ्यात दिली, लोकांनी विश्वास दिला आणि त्याच्यामुळं मी चोवीस तास, म्हणजे मला जर कोणी म्हटलं ना दोन चार दिवस झोपूच नको, रात्रंदिवस काम करत राहा, तरी माझी तयारी.
चालेल चालेल, धन्यवाद साहेब.
ओके, धन्यवाद. आज करतो वर्षाखेर, आज दोन हजार तेवीसचा शेवटचा दिवस आहे आणि उद्या नवीन वर्ष सुरू होते. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. दोन हजार एकोणीसला मी आमदार झालो. त्यावेळेस आमचे सरपंच साहेब आरोटे पाटील किंवा बाकी सगळी भारतराव जरी प्रत्यक्ष दिसत नसते तरी त्यांनी त्यावेळेला मला सगळं सहकार्य, मी रात्रीचं त्यांच्या घरात जाऊन बैठक केली आणि पोपट मामा ही सगळी मंडळी तुम्ही तर माझ्याबरोबर होतेच सगळे. योगायोगानं जन्मातानं कौल दिला, परमेश्वरानं आशीर्वाद दिला आणि मी आमदार झालो. आमदार तुम्ही फक्त बुवा एक लहामटे मास्तरचं पोरग आहे, शिवराम लहामटेचा नातू आहे म्हणून नाही आमदार केलं. तर तुमच्या काहीतरी अपेक्षा होत्या की विकास कामं झाली पाहिजे. विकास कामं म्हणजे काय, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट, त्या सगळ्या मूलभूत सुविधांवरती काम झालं पाहिजे. आणि मग पहिल्याच टप्प्यामध्ये आपण आपल्या गावाचा सभामंडप ठक्कर बाप्पाच्या माध्यमातून केला. त्यानंतर तुमच्या गावात आलो, मला जाणवलं का रे इथं रस्त्याची दुरावस्था आहे. तुम्ही लाईटचा प्रश्न सांगितला, तोही मार्गी लागला. मध्ये त्या तलावाच्या दुरुस्तीचा प्रश्न होता, तो मार्गी लागला. आणि आज जवळजवळ तुमच्या गावातले सगळेच प्रश्न निकाली निघाल्यासारखं मला वाटायला लागलं. शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट. स्वातंत्र्याची पंच्याहत्तर शहात्तर वर्ष पूर्ण झाली, लोक आजही त्याच प्रश्नांवरती राजकारण होत होतं. मी दोन हजार एकोणीसला म्हणायचो की ह्या प्रश्नांना मी बऱ्यापैकी निकाली काढत, आणि खऱ्या अर्थानं आज मला असं जाणवतंय की जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के प्रश्न मी निकाली काढले. आणि मधल्या काळामध्ये आपली ग्रामपंचायत बिनविरोध झाली. तुमचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर गावकऱ्यांचं मनापासून आभार मानतो की तुम्ही गावात बिनविरोध ग्रामपंचायत केली. पोपटराव तर तुमच्या बरोबर होते, पण हा सगळा निर्णय ऐतिहासिक घेतला, त्यामुळे तुम्हाला ते सव्वीस लक्ष रुपये त्यातला आता सुशोभीकरणासाठी मी काही पैसे लगेच त्याला देतो.
रस्त्याचा त्या बक्षिसाचा काय संबंध आहे? रस्त्याचे ते ऐंशी लक्ष रुपये आहेत. तो रस्ता इथं होता, परंतु तो आम्ही आता पुढून सुरू करणार आहे. आणि तो त्यासाठी आमची वाकचौरे रावसाहेब, पातुरकर रावसाहेब ही सगळी मंडळी उभी आहे. मग असं कुणाला जाणवायला नको की बाबा नुसतं काही फक्त इथं आदिवासी लोक आहेत म्हणूनच इथं काम दिलं का, तर तसं काय नाही. दत्तवाडीतही काम दिलं, तिकडे शिंदेवाडीतही काम दिलं, तिकडे त्या फलकी मंडळी आहे वरती त्या बाजूलाही काम दिलं, इकडे दत्त मंदिराच्या बाजूला काम दिलं, आता सभा मंडप दिलं, त्यांना गावात काम दिलं. म्हणजे हे झालं तुमच्या परिसरापुरतं, पण तुम्ही मुळा प्रवरा आढळा कुठल्याही परिसरात गेलं तर कामांना तोंड. मग मला एक सहज प्रश्न पडतो, तुम्हाला पडतो की नाही मला काय माहिती. मला मी चार पाच वर्ष झाले, त्यातले दोन वर्ष करोनात गेले, एक वर्ष सरकारच्या बाहेर, आणि जर मला दीड पावणे दोन वर्ष दीडच वर्ष भेटलं, त्याच्यात जर एवढी मोठी कामं मी आणू शकलो तर ते चाळीस वर्ष लोक काय करत होते माझ्या पुढे. आणि मग फक्त बुवा आपल्याला असं म्हणायचे का धनगर आदिवासीमध्ये घुसणार आणि मग आम्ही आदिवासींचं रक्षण करतो आणि तेवढ्यावर सगळे आदिवासी मतं देऊन टाकायचे. पण आता तुम्ही विधानसभेतली सुद्धा माझी भाषणं पाहिली असेल तर तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये धनगरच काही इतर कुणीही आदिवासीमध्ये घुसखोरी करू शकत नाही. मधल्या काळात मी मराठा बांधवांच्या आरक्षणावरती बोललो, तिथं आवाज उठवला. पण तुम्हाला माहीत असावं म्हणून ज्यांना ओबीसीचे दाखले भेटणार, जे कुणबी त्यांना दाखले भेटली, आणि त्यासाठी ओबीसीचं सुद्धा ज्यावेळेला त्यामध्ये मराठा बांधवांमधले जे कुणबी आहेत ते सामील होणार आहे तर त्यांचं पण आरक्षण वाढावं, नाही तर त्या टक्क्यामध्ये परत जर तेवढी टक्केवारी असती तर अडचणीचा तो पण प्रश्न आपण मांडला. आणि मला खात्री आहे की एवढ्या फेब्रुवारीपर्यंत मराठा बांधवांना टिकणारं आरक्षण भेटेल ही मला खात्री आहे. आणि या सगळ्या प्रश्नांवरती आपण काम करतोय. फक्त माझी माफक अपेक्षा, तुमच्या गावात दुकान आहे का? दुकान आहे ना? दुकानामध्ये गुटखा बंदीचा ठराव घ्या. गावामध्ये गुटखा विकला गेला नाही पाहिजे, परिसरात अवैध दारू विक्री झाली नाही पाहिजे, गाव गुन्ह्या गोविंदानं नांदलं पाहिजे, असा सगळा ठराव घ्या. तिथे काहीतरी अंगणवाडीचा तो पत्रा बाहेर नाही काढला वाटतं अजून, का काढला? अंगणवाडी गळत होती मी आलो तेव्हा. हा, म्हणजे मला म्हणून काय तरी तो पत्रा भिंतीतच सोडलाय, त्याला बाहेर नाही काढलं तर भिंतीत पाणी गळणार. या पावसाळ्यात काय होतं सांगा मला. म्हणजे सगळ्या जेव्हा मी येतो त्या गावात जेवढे प्रश्न ते सगळे माझे. मी आधी डॉक्टर होतो, आता गोळ्या बिस्किट मी डिलीट करून टाकले. आता तुमचे प्रश्न घ्यायचे आणि ते सोडवायचे एवढंच काम आहे. तुम्ही सगळेजण जमलात. रस्त्याचं काय ठेकेदार कोण आहे?
बळवंत आहे. आज कुणी आले का?
हो, आले सर, आले. त्यांची लाईन.
एकदम क्वालिटीचं काम करायचं, सिलकोट प्रॉपर मारायचा आणि सगळं झालं की लगेच साईड पट्ट्या भरायच्या. आणि आज मी इथून गेलो की मला अपडेट द्यायचं, आठवड्याभरात तुमचं काय काम सुरू झालंय, नाही तर चाललंय कवरे काम, असं काही व्हायला नको.
हो सर. नाही सर.
बळवंत, तुला अजून त्या धामणगाव पाटचं पण काम आहे का? मुकुंद
धामणगाव पाटचं ना, ते राजूरवाल्यांकडे, राजूरवाल्यांकडे.
राजूरवाल्यांकडे. हा, मग ते कोण ठेकेदार ते ते पण काम चालू. म्हणजे मला म्हणणं काय की कामाला गती द्या. त्या तिकडं त्या याला जाताना वरकुट्याचं ते झेडपीकडे होतं काम, झालंय का चालू? नाही चालू झालं. मुकुंद, या सगळ्या कामाचा फॉलोअप घ्यायचा.
हा सर.
ही कामं तातडीनं चालू झाली पाहिजे, लवकर चालू झाली पाहिजे. आणि आपल्यात अशी प्रथा नाही का नारळ फोडली किती दिवस काम चालत, असं काही झालं नाही पाहिजे. भारतराव, तुम्ही सगळेजण त्या ब्राह्मणवाड्याच्या कामावरती लक्ष ठेवा. आणि ही कामं किरण लहामटेनं आणलेली, म्हणजे जे आपल्याबरोबर कधीच नव्हते त्यांनी श्रेय घ्यायचं काही काम पण नाही. जे ज्यांना आपल्या ह्या जगन्नाथाच्या रथाला हात लावायचा त्याने हात लावायचा. ही जनता सगळी बरोबर आहे. मग तुम्ही पाहत असाल का पुढारी ज्यांना त्यांना ज्यांचं काम आहे त्यांना करू दिलं पाहिजे. माझ्याबरोबर ही सगळी सामान्य जनता येते, आम्ही काम करतो, माझी यंत्रणा असते आणि सगळं स्पीडनं काम चालू आहे. आणि कामाच्या गुणवत्तेत कुठेही कसूर झाला तर आम्ही सांगा. तुम्ही मगाशी सांगितलं की आपल्या आता पोपट मामा नाही आहेत, परंतु तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला काही कमी पडणार नाही, काही तसं म्हणजे आता त्यांच्यावरती तो आघातच झाला समजायचा. जेव्हा आता सांत्वनाला घरी गेलो, मधल्या काळात मी अधिवेशनात असल्यामुळे येऊ शकलो नाही, गुरुजी आले होते लागायला. आणि साहजिक एक करता राबता माणूस, तुम्ही सगळे नोकरदार मुंबईला असता आणि मग गावाकडं एखादा राबता माणूस असला तो गेला की त्याची पोकळी तुम्हाला जाणवणार. पण एखादं नवीन नेतृत्व गावातून तयार करा, नेतृत्व असं सगळ्यांना सामावून घेईल असं तयार करा, निर्व्यसनी नेतृत्व तयार करा आणि त्याच्या मागे गावानं उभे राहा. बाकी शेतीमध्ये दम नाही हे सगळ्यांना कळून चुकलं, त्यामुळे नोकऱ्या केल्याशिवाय पर्याय नाही, हा ठरलेला आहे. त्यामुळं राजकारणासाठी नोकरी सोडून काय गावात कुणी येऊ नका. आता माझ्यासारख्याला ठीक आहे, मी आमदार होणार होतो म्हणून जिल्हा परिषद लढलो, दवाखाना बंद केला, काय का नाही, मला पगार आहे. तुम्हाला काय सरपंचाला पाच हजार रुपये मिळते वाटते,
नाही, तीन हजार.
तीन हजार. त्याच्यासाठी काही तसा नोकरी सोडायचा अट्टहास करू नका. आणि आता खरोखर तुमचं गाव छोटं आहे पण सुंदर आहे, तुमचा एकोपा आहे. आता एवढी सगळी कामं करू, आता रस्ता झाला तर अजून भर पडणार आहे. परत एकदा तुम्ही बोलवलं, आमचा सत्कार केला, पोळ्याचा आणि लाडूचा नाश्ता ठेवला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद मानतो.
मी तुम्हाला सगळ्यांना दोन हजार चोवीस नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. नवीन तुमच्यासाठी नवीन वर्ष आहे फक्त, माझ्यासाठी माझी परीक्षा आहे दोन हजार चोवीस. ऑक्टोबर महिन्यात माझं इलेक्शन असणार आहे. आणि आता काय होईल, दिवस थोडे कमी राहिले. आता काय म्हणतात ना, शिमगा आलं का सोंग सरते, तशी आता सोंग सरतील, चिंता गावात येतील, जास्त लक्ष दिलं नाही पाहिजे. आणि जे काही वस्तुस्थिती आहे तिला धरून मी तुम्हाला जर काम केलं असेल तर मला मत द्या, नसेल केलं तर मला हात जोडून सांगा की बाबा आता बास झालं तुझं. म्हणजे कामाला महत्व द्या, उगाच फसवेगिरीला महत्व देऊ नका. मी सरळ काम करणारा माणूस आहे. आणि म्हणून आज जसं तुम्ही माझ्या मागे उभे राहिले, कारखान्याला गठ्ठा मतदान केलं प्रत्येक वेळेला, म्हणजे ह्या लोकांना शब्द टाकला तसा आपल्या मुळाखोऱ्याचाच आदर्श आहे. सगळीजण अशी माझ्या वेळेला आपल्या गटातून पंधरा हजाराचं लीड होतं आत्ता याला विधानसभेला. म्हणजे हे सगळं प्रेम, हा सगळा जिव्हाळा कायम राहील आणि मी पण काम तुमच्या बरोबर प्रामाणिक करत राहील, एवढं सांगतो आणि माझ्या वाणीला पूर्ण. जय हिंद.
एक साहेबांच्या बद्दल आभार प्रदर्शन करण्यासाठी, धन्यवाद देण्यासाठी आपण आयोजित केलेला आहे. कारण आपली ग्रामपंचायत बिनविरोध निवडून आल्यानंतर आम्हाला साहेबांकडे आमच्या काही अडचणीमुळे किंवा याच्यामुळे जाता आलं नाही. त्यामुळे आमचा एक विचार होता की साहेबांचा या ठिकाणी वाडीमध्ये बोलून एक छोटा काही सत्कार करायचा. त्याच्यानंतर साहेब बरं मला वाटतं दोन तीन वेळा येऊन गेले वाडीमध्ये, पण पुरेसा वेळ नसल्यामुळे किंवा अडचणीमुळे आपल्याला ते जमलं नाही. कारण सांगायचं गोष्ट म्हणजे पूर्वी या वाडीमध्ये साहेब कामाची एकदम वानवा होती. अगदी इथं मंदिरासमोर ह्या वेळेला कार्यक्रम मी बसता येत नव्हतं. तर आमचं पूर खूप दिवसापूर्वीचं स्वप्न होतं की आपल्याकडे सभामंडप झाला पाहिजे आणि आम्ही जवळजवळ पंधरा वर्षापासून प्रयत्न करत होतो. तर त्यावेळेला काही योग आला नाही. तर नंतर साहेबांना साहेबांची ज्यावेळेस निवड झाली आम्ही पहिल्यांदाच त्यावेळेला राजूरला पी डब्ल्यू ऑफिसमध्ये गेलो होतो. आणि आनंदाची गोष्ट अशी की साहेबांनी शब्द दिला आणि पहिल्याच याच्यामध्ये आपलं सभामंडप मंजूर झाला. योगाने बांधकामही झालं आणि हवं तसं आम्ही सुशोभित करून घेतला आणि त्या सभामंडपाचा आज आम्हाला खूप फायदा होत आहे. दुसरं, आमच्याकडे पाण्याचा प्रश्न होता. आमच्याकडे स्वतःची पाझर तलावाची विहीर आहे, पाईपलाईन आहे. आमच्या पोपटराव पाडून त्यावेळेला पाईपलाईन करून घेतली होती. पाण्याचा प्रश्न सुटला होता, पण दुर्दैवाने मे जून मध्ये पाणी तुटवडा व्हायचा आणि काही दिवस टँकर सुद्धा चालू होते. तर त्याच्यानंतर पुन्हा आम्ही साहेब रवीच्या माध्यमातून आम्ही साहेबांच्या कानावर घातलं. तर त्यावेळेस साहेबांनी स्वतः तलावावर जाऊन पाहणी केली होती. तर ते पिचिंगचं काम झाल्यामुळे आज आनंदाची गोष्ट अशी की आम्हाला बारा आम्हाला बाकीच्या आजूबाजूच्या गावचे लोक सुद्धा विचार करतात की या गावाला पाण्याची एवढा व्यवस्था आणि एकदम छान आणि गोड पाणी. साहेब, पाण्याचा आमचा प्रश्न सुटला.
त्याच्यानंतर आम्हाला डीपीचा एक शेतकऱ्यांचा प्रश्न होता. आमचे पोपटपाडे त्यावेळेला फॉलोअप करत होते साहेब, आपण त्यावेळेला हे करून आता डीपी सेपरेट मंजूर झाली, म्हणजे शेतकऱ्यांचा ते फार महत्वाचा प्रश्न होता, कारण पिकासाठी पाणी वगैरे लागत होतं. त्याच्यानंतर आमच्या स्मशानभूमीचा सुद्धा प्रश्न मार्गी लागला. म्हणजे आमच्या गावामध्ये जवळजवळ बरेच प्रश्न मार्गी लागले. आमच्या शाळेची दुरुस्ती झाली, अंगणवाडीची दुरुस्ती झाली. पण आता एक सांगायची गोष्ट अशी की आम्हाला आता एक साहेब अशी भीती की आमचा जो महत्वाचा माणूस होता, जो तो होता की त्याला आम्ही हक्काने अकोल्याला राजूला पुढे आम्ही त्यांच्या मागे आम्ही उभे राहत होतो, तर आज तो माणूस आमच्यामध्ये नाही. तर आमचा मोठा आधार आहे आता साहेब, तुम्हाला आमच्यावर लक्ष द्यावं लागेल. तुमच्या पीएनना खास सूचना देऊन ठेवा का खुंटेवाडीतून कोणाचाही फोन आला तर त्याची कृपया नोंद घ्या, एवढीच आमची अपेक्षा आहे. बाकी आपण कामाची चर्चा करू. तुम्ही आलात, फार फार सर्वांच्या वतीने आम्ही धन्यवाद देतो.
बाकी तर आता या फक्त त्या जो जाणारा रस्ता आहे त्या विमानाला खड्डे भरून घ्या, आपल्या टँकर भरून घ्या.
चालेल, चालू चालू.